अनेक वर्षांपासून सुरू असलेलं मराठा मंदिर वसतिगृह हे आता पुन्हा एकदा नव्या रूपात कैलासवासी बाबासाहेब गावडे यांच्या नावानं उभं राहत आहे.
अनेक वर्षांपासून सुरू असलेलं मराठा मंदिर वसतिगृह हे आता नव्या रूपात कैलासवासी बाबासाहेब गावडे यांच्या नावानं पुन्हा उभं राहत आहे. या वसतिगृहाला जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळाली आहे. लवकरच हे वसतिगृह नावारूपाला येईल असा विश्वास प्राध्यापक महेश माने यांनी व्यक्त केला. मराठा समाज सेवा मंडळ संचलित मराठा मंदिर वसतिगृह हे आता नव्या रूपात कैलासवासी बाबासाहेब गावडे यांच्या नावानं पुन्हा उभं राहत आहे. संस्थेला आर्थिक पाठबळ मिळावं यासाठी माजी महापौर मनोहर सपाटे यांनी सांस्कृतिक भवनाची इथं उभारणी केली आहे. या माध्यमातून मराठा समाजाला एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आहे. लवकरच हे कार्यालय जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध होईल अशी माहिती मराठा समाज सेवा मंडळाचे जनरल सेक्रेटरी प्राध्यापक महेश माने यांनी दिली. कैलासवासी बाबासाहेब गावडे यांनी मराठा मंदिर या संस्थेची स्थापना केली. सोलापुरात संस्थेच्या वतीनं हरिभाई देवकरण प्रशालेच्या पाठीमागे मराठा मंदिर वसतिगृह सुरू करण्यात आलं. दरम्यान हे वसतिगृह मराठा मंदिर या संस्थेनं सोलापुरातील मराठा समाज सेवा मंडळ या संस्थेला चालवायला दिलं. माजी महापौर मनोहर सपाटे यांनी इथं अनेक सुधारणा घडवल्या. शरदचंद्र पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या वास्तूत चाळीस खोल्यांचं वसतिगृह उभारण्यात आलं. यातून विद्यार्थ्यांसह समाजाला मोठा दिलासा मिळाला. आता मराठा मंदिर वसतिगृह हे नव्या रूपात कैलासवासी बाबासाहेब गावडे यांच्या नावानं पुन्हा उभं राहत आहे. तर सांस्कृतिक भवनाच्या निर्मितीनं मराठा समाजाचं संघटन देखील समोर येणार आहे.